त्यांनाच माहिती मला काय माहिती जात आहे काय करणार खडसेंचा विषय कोण काय करण्यासाठी भाजपला पाठीबाजारी केला त्यानंतर आता परत राष्ट्रवादी झाले आता पुन्हा भाजपमध्ये जाण्याची चर्चा आहे त्यांचा कॉन्ट्रोवर्सी जी भूमिका आहे त्याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला का मी याच्यापूर्वी स्टेटमेंट त्यांना सांगितलं की खडसे म्हणजे काय त्यांना फक्त सत्ता पाहिजे सत्तेसाठी ते काही पण करू शकता नीतीमूल्य किंवा तत्व याच्याशी त्यांचं काही देणे घेणे नाही कारण दुराने संबंध नाही भाजपने इतक्या वर्षी इतकं सगळं दिल्यावर बी भाजप फक्त दोनच मिनटात सत्तेसाठी महाविकास आघाडीसाठी चालले गेले होते तसंच आता भाजपमध्ये सत्तेसाठी जेतील येतील ले तर तत्वसत्वासाठी येणार नाही काही कुटुंबातल्या लोकांचं काहीतरी कुठेतरी स्वार्थ साधण्यासाठी एवढाच विषय आहे दुसरं काय कोणता मतदारसंघ आहे त्यांचा ते एम एल सी बीचा आमदार एम एल सीचे आमदार आहे त्यांचा कुठे मतदारसंघ आहे मतदारसंघाच्या विकासासाठी मी बसलेलो मी खंबीर आहे mm. त्यांनी तीस वर्ष मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं त्या टायमाला काय झोपले होते का त्या टायमाला त्यांना हे प्रश्न आठवले नाही आता त्यांना प्रश्न आठवत आहे का आणि राहिला विषय त्यांनी जे त्या टायमाला पूर्ण के मंजूर केलं होतं आम्ही पूर्ण करू हे सरकार पूर्ण निश्चित करेल हंड्रेड पर्सेंट करेल पण त्यांना काही याच्यामध्ये पडण्याची गरज नाही ना मला असं वाटतं एम आमदार राज्याचे प्रश्न उपस्थित करा इतर मतदारसंघात महाराष्ट्राचे नेते जळगाव जिल्ह्याचे नेते म्हणतात स्वतःला त्यांनी किमान मला असं वाटतं की जळगाव जिल्ह्याच्या सगळ्या मतदारसंघात मांडलं पाहिजे मुक्ताईनगर कि मुक्ताईनगर वर काय फिरता तेच नव्हे तर अशा अनेक केंद्रीय नेते म्हणणार मुक्ताईनगरच्या आजूबाजूलाच फिरता ठीक आहे बघा परवा परवा परि फडणवीस साहेबांवर अतिशय जरी विखारी टीका करणारा हा माणूस आज फडणवीस साहेबांना जर भेटला आहे तर मतदारसंघाचं ह्या विषयांचा त्यांचा काही प्रश्नच येत नाही इथे गिरीशभू आहे ते आम्ही आहे करूया ना, ना। मुख्यमंत्री मोदयांचे अतिशय जवळचे निकटवर्ती गिरीशभाऊ आहे आमचे एकनाथराव साहेब आहे राज्याचा विकास कसा केला पाहिजे अडीच वर्षामध्ये एकनाथ साहेबांनी दाखवून दिला आणि मोठ्या प्रमाणात मुक्ताईनगरमध्ये आम्ही विकासाचा फंड्स आलेला आहे पूर्ण करण्याच्या दृष्टीने आम्ही पुढे जातो आहे पण यांना काय काहीतरी करायचं आहे आता कुठेतरी जायचं आहे आणि मग कुठे आता परवाच्या दिवशी ते सांगत होते ना त्यांनी मध्येच बोलले होते मध्ये की नाही नाही आता महाविकास महायुतीच महाविकासाकडे सरकार येणार आहे इतक्या जोरात सांगत ताल ठोकून सांगत होते ते सरकार नाही आलं मग आता लगेच महायुतीच्या बाजूने सुरू होईल का कोला डुड्या कोण मारत नाही आपण प्राणी कोणता येतो कोलांडोड्या मारणारा बस ते तुम्ही समजून घ्या आणि राहिला याला याला काय म्हटलं पाहिजे याला फक्त वैयक्तिक स्वार्थासाठी त्या पद्धतीमध्ये काम करत आहे आणि सत्ता पिपासू वृत्ती आहे दुसरं काही नाही